आरोग्य केंद्रातील मुख्य इमारतीला गळती. ग्रामीण भागातील आरोग्याची मदार असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची अवस्था अत्यंत वाईट आहे. लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्रातील मुख्य इमारतीला गळती, याकडे शासनाने गांभीर्याने पाहिले पाहिजे. रूग्णांची हेळसांड होत असल्याने डॉक्टर गणेश ढवळे यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ यांना दिले निवेदन. बीड तालुक्यातील लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्रात लिंबागणेश पंचक्रोशीतील बारा वाड्यातील गोरगरीब रुग्णांना आरोग्यसेवा पुरवणाऱ्या लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारतीतील स्लॅब खराब झाला असून पावसाळ्यात थेंब थेंब पाणी टपकत असून इमारत पूर्णतः जीर्ण झालेली आहे. इमारतीच्या स्लॅबमधून पावसाचे पाणी झिरपत असल्याने सध्या तपासणी कक्ष, बाळंतणी कक्ष, बाह्य रुग्ण विभाग, मीटिंग हॉल, आंतररुग्ण विभाग, औषधी विभाग, व्हरांडा या ठिकाणी पावसाचे पाणी साचत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात येत असलेल्या खेड्यापाड्यातील गोरगरीब गरजू रुग्णांची हेळसांड होत असून तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.